आणि आताची एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. जितेश अंतापूरकर यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. त्यांनी जो राजीनामा दिलेला आहे ते सुद्धा पत्रक आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. थोड्याच वेळात ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. जितेश अंतापूरकर यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. त्यांनी जो राजीनामा दिलेला आहे तो साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे आणि त्याचबरोबर थोड्याच वेळात ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. आताची एक्सक्लुझिव्ह माहिती आपण पाहतोय. जितेश अंतापूरकर यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. जितेश अंतापूरकर हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत आणि थोड्याच वेळात ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. आणि आताची एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. जितेश अंतापूरकर यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. त्यांनी जो राजीनामा दिलेला आहे ते सुद्धा पत्रक आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. थोड्याच वेळात ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. जितेश अंतापूरकर यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. त्यांनी जो राजीनामा दिलेला आहे तो साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे आणि त्याचबरोबर थोड्याच वेळात ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. आताची एक्सक्लुझिव्ह माहिती आपण पाहतोय. जितेश अंतापूरकर यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. जितेश अंतापूरकर हे काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत आणि थोड्याच वेळात ते भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.